नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शैक्षणिक स्वराज यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. शिकू आनंदे मराठी विद्यार्थी कृतीपुस्तिका इयत्ता आठवी यामध्ये आज आपण अभ्यासणार आहोत पाठ पाचवा सुरांची जादूगिरी. मित्रांनो, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्या.
व्हिडिओला लाईक करा.
सुरांची जादूगिरी कृती एक, दिवसभरात तुझ्या कानावर पडणाऱ्या आवाजांची यादी कर. उत्तर, या ठिकाणी दिवसभरात आपण जे आवाज ऐकतो त्यांची यादी आपल्याला करायची आहे. या पद्धतीने मी माझ्या कानावर पडणाऱ्या आवाजांची यादी देखील केली आहे. तुमचं उत्तर यापेक्षा वेगळंही असू शकतो. बघा, पक्ष्यांचा किलबिलाट, झाडांच्या पानांची सळसळ, कुत्र्याचे भुंकणे, मांजराचे म्याव म्याव, गायीचे हंबरणे, मंदिरातील घंटेचा आवाज, मशिदीतील अजानचा आवाज, बैलांच्या गळ्यातील घुंगरांचा आवाज, वाहनांचे हॉर्न, वाहनांचे हॉर्न यांचा आवाज, वाहनांचा आवाज इत्यादी. ही यादी आणखीही वाढू शकते. बघा, कृती दोन, खालील तक्ता पूर्ण कर. मित्रांनो, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुझ्या कानाला त्रासदायक वाटणारे काही आवाज, म्हणजे जे आवाज ऐकल्यानंतर आपल्याला त्रास होतो, ते आवाज ऐकावेसे वाटत नाही, असे आवाज आपल्याला या ठिकाणी लिहायचे. त्यामध्ये नंबर एक, वाहनांच्या हॉर्नचा आवाज. मोठ्याने जर हॉर्न वाजवला तर आपल्याला तो ऐकावासा वाटत नाही. डीजेचा आवाज, गाढवाचे खिंकाळणे, कावळ्यांची कावकाव, अवेळी कुंत अवेळी कुत्र्यांचा भुंकण्याचा आवाज, हे काही आवाज आहे की जे आपल्याला त्रासदायक वाटतात. तुम्हाला इतरही आवाज या ठिकाणी लिहिता येतील. कृती तीन, खालील घटकांचे तुला माहीत असलेले उपयोग व आवाज. आता या ठिकाणी घटक दिलेले आहेत, उपयोग आणि निर्माण होणारे आवाज. बघा मित्रांनो, यापैकी सर्व घटक जवळपास आपण आता पाहिलेले नाहीत, मात्र वाचनातून किंवा इतर मदतीतून आपल्याला यांचा आवाज माहिती. मोठ हे एक जुना विहिरीतून पाणी काढून शेताला देण्याचं साधन होतं. ज्यावेळेस मोटर पंपचा शोध नव्हता त्यावेळेस त्यांचे उपयोग आणि निर्माण होणारे आवाज आपण या ठिकाणी घेणार आहोत. जुन्या काळात विहिरीतून पाणी काढण्यासाठी याचा उपयोग केला जायचा. बैलांच्या साहाय्याने हे यंत्र चालायचं. त्यातून निर्माण होणारा आवाज कुई कुई असा आवाज त्या मोटीतून निघायचा. जात जात्यांचा उपयोग पूर्वी गहू, ज्वारी दळण हे जे आहे ते दळून पीठ तयार करण्यासाठी व्हायचा, म्हणजे दळण दळण्यासाठी. त्यातून आवाज हा गुरुगुरु आवाज जात्याचा निघायचा. विहिरीवरील चाक किंवा रहाट पाणी शेंदण्यासाठी, शेंदून पाणी बाहेर काढण्यासाठी ते सोपं जावं यासाठी विहिरीवरती चाक लावलेलं असायचे किंवा रहाट आपण त्याला म्हणतो. तर त्याचा विहिरीतून पाणी शेंदून काढण्यासाठी पोहऱ्याच्या साहाय्याने उपयोग होतो आणि त्यातून निर्माण होणारा आवाज ते चाक करकर असं वाज वाजते. त्यानंतर रवीचा उपयोग ताक करण्यासाठी, डाळ आटण्यासाठी, इतर कामासाठी केला जातो. आणि रवीचा जो आवाज आहे त्या दह्यामध्ये ज्यावेळेस रवी फिरवली जाते सर सर असा आवाज त्या रवीचा. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक नक्की करा, नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा.
कृती चार, आंतरजालाच्या म्हणजे इंटरनेटच्या मदतीने किंवा तुझ्या घरातील मोठ्या व्यक्तीच्या मदतीने जात्यावरील एखादी ओवी मिळव व खाली दिलेल्या जागेत. जात्यावरील ओव्या बऱ्याचशा आहेत मित्रांनो. या ठिकाणी मला मिळालेली ओवी मी लिहिलेली आहे, तुम्ही दुसरी ओवी या ठिकाणी लिहू शकता. बघा, आई वडिलांनी नानी माझा घर साप्या लोट्याने दिसे थोर, अशा पद्धतीची ओवी आहे. ही जात्यावर गायली जायची. ही ओवी तुम्ही सुद्धा वाचा आणि ओवीमध्ये उत्तरामध्ये लिहून काढा. बघा, कृती पाच, पाठात आलेली विशेषणे शोधून त्यांची यादी कर व त्यातील कोणत्याही तीन विशेषणांचा वाक्यात उपयोग करून. बघा, विशेषण म्हणजे असा शब्द की जे नामाविषयी विशेष माहिती सांगतो, त्याला विशेषण म्हणतो. त्यामध्ये गुण असेल, आवाज असेल, ते विविध प्रकारे विशेषणाचे प्रकार आहेत. मग त्या विशेषणाची यादी आपल्या पुस्तकामध्ये ह्या पाठामध्ये खूप मोठे विशेषण आलेले आहेत, त्यांची यादी या पद्धतीने आपण या ठिकाणी केली. बघा, पाठात आलेली काही विशेषणे ताजी, टवटवीत, कुर्रेबाज, नखरेल, सौम्य, प्रसन्न, कोमल, उदार, भुरुभुरु, मुलायम, मंद, भराडा, कुई कुई आणि बरीचशी यादी वाढत जाईल. यातील तीन विशेषणाचा वाक्यात उपयोग या ठिकाणी करायचा आहे. ताजी, आईने बाजारातून ताजी भाजी आणली. टवटवीत, बागेतील फुले टवटवीत आहेत. त्यानंतर प्रसन्न, प्रसन्न मोकळ्या बागेत फिरायला गेल्यावर मनाला प्रसन्न वाटते. सौम्य, आज बाहेर सौम्य ऊन पडलेले आहे. अशा पद्धतीने आपल्याला ही यादी वाढवता येते. वाक्यात उपयोग या विशेषणाचा करता येतो. मित्रांनो, आवडत असेल व्हिडिओ तर लाईक करा. चला तर मग पुढे बघूया. वाक्याच्या शेवटी खाणे या क्रियापदाचे योग्य रूप वापरून वाक्य पुन्हा लिही. या ठिकाणी बघा, वाक्य दिलेलं आहे साहिलने आंबा आणि पुढे क्रियापदाचे रूप खाणे रूप आहे. तर ते आपल्याला हे क्रियापद कशानुसार बदलतंय ते पाहायचं आहे. कर्त्यानुसार क्रियापदामध्ये काय बदल होतो तो बदल आपल्याला या ठिकाणी वाक्यामध्ये लिहायचा आहे. तर हे वाक्य अशा पद्धतीने लिहिण्यात येईल. बघा, उत्तर, साहिलने आंबा खाल्ला, सारिका आंबा रिकामी जागा. हे वाक्य वाचताना आपण असं वाचतो, सारिका आंबा खाते. सर्वजण आंबा खाण्याचं वाचली आपण असं लिहूया, सर्वजण आंबा खातात. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा, मित्रांना शेअर करा व चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला अधिक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला भेट द्या. तसेच Kautik Bhavar dot blogspot dot in वरती सुद्धा भेट द्या. आणि नवीन जर असेल, अद्यापही चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा व अशाच नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉनला प्रेस करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you, धन्यवाद.